श्री स्वामी समर्थ. नित्यसेवा वाराप्रमाणे करावयाची नित्यसेवा. पण ह्यासोबत अत्यंत महत्त्वाचे आणि दोन कामे बाजूला ठेवून शक्यतोवर न चुकता करावयाची सेवा म्हणजे 3 अध्याय आणि 11 माळ जप. सोमवारी श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, श्री शिवकवच स्तोत्र एक वेळा, श्री शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा, श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा, श्री रामरक्षा एक वेळा, श्री कालभैरवाष्टक एक वेळा, श्री रुद्र संस्कृत एक वेळा, श्री रुद्र गायत्री 11 वेळा, श्री संजीवनी मंत्र 11 वेळा, श्री अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, श्री महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, श्री सुक्त एक वेळा, शिवनामावली एक वेळा, शिवप्रार्थना शिवहरशंकर 11 वेळा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जयकार एक माळ.